Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. पत्रकार दाऊद मुल्लासह भगवान नगर येथे काँक्रीटीकरण रस्त्याचा माता भगिनींसह ज्येष्ठांच्या शुभहस्ते शुभारंभ. नगरसेवक सुनीलभाऊ कामठी यांच्या भांडवली निधीतून 2 लक्ष रुपये खर्चून प्रभाग 13 अ मधील भगवान नगर वसाहतीतील मुख्य प्रवेशद्वाराजवळील क्यू इमारत समोर रस्ता काँक्रीटीकरण विकास कामाचा शुभारंभ भगवान नगर परिसरातील माता भगिनीसह ज्येष्ठांच्या शुभहस्ते व युवकांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी नगरसेवक सुनीलभाऊ कामाठी, राधाबाई यनगुंदल काकू, रेणुका सरला काकू, पद्मावती दिकोंडा काकू, ईश्वराम्मा मॅकल काकू, बालव्वा सरगम काकू, मल्लेशम यनगुंदल काका, डॉक्टर नागेश कामूर्ती सर, राजूमामा वाडेकर, नागेश कोळेकर मामा, संदीपअण्णा वाघमोडे, नरेश अण्णा बोलू, अशोक घोडके काका, शांताराम भोगम काका, विकास पवार अण्णा, विजय कोंतम भैया, सुनील शिंदे अण्णा, दत्ता साळुंके, संभाजी अण्णा शिंदे, संतोषदादा कामाठी, दीपक कामाठी आदींसह भगवान नगर परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दिनांक 5 डिसेंबर 2021.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.